तर जनसुरक्षा विधेयकावरती 12 हजारांपेक्षा जास्त आक्षेपांवरती जनसुनावणीच घेण्यात आली नाहीये. जनसुरक्षा विधेयकाच्या आंबेडकरवादी संघटनांच्या वतीने विधेयकाला विरोध करत क्रांती चौक येथे जनसुरक्षा विधेयकाची होळी. लोकशाही संपुष्टात आणण्यासाठी संविधान विरोधी महाराष्ट्र सरकारनं 10 जुलै 2025 रोजी जनसुरक्षा विधेयक महाराष्ट्राच्या विधानसभेत बहुमताने मंजूर केला. मुळात विधेयकावरती 12 हजारांपेक्षा जास्त सूचना व आक्षेपांवरती जनसुनावणीच घेण्यात आली नाही. त्यामुळे जनतेच्या मनात विधेयकाबाबत शंका असल्याचं कारण समोर करत आंबेडकरवादी संघटनांच्या वतीने क्रांती चौक येथे जनसुरक्षा विधेयकाची होळीच करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारनं 10 जुलै 2025 रोजी जनसुरक्षा विधेयक महाराष्ट्राच्या विधानसभेत बहुमताने मंजूर केलंय. सदर विधेयकाच्या विरोधात क्रांती चौक येथे तीव्र आंदोलन करत आंबेडकरवादी संघटनांच्या वतीने क्रांती चौक येथे जनसुरक्षा विधेयकाची होळी करण्यात आली. सदर विधेयक रद्द न केल्यास आंबेडकरी पक्ष संघटना सर्व आघाड्यांवरील लढाई लढणार असल्याचा निर्वाणीचा इशारा या सरकारला देत जनसुरक्षा विधेयकाची होळी करण्यात आली आहे. या प्रसंगी दिनकर ओंकार प्रकाश निकाळजे, मिलिंद दाभाडे, गौतम खरात, गौतम लांडगे, कृष्णा बनकर, विजय वाहुळ, पंकज बनसोडे, विशाल इंगळे, अरविंद कांबळे, राहुल साळवे, इंद्रकुमार जेवरीकर, धनंजय बोर्डे, अरुण शिरसाट, नाना म्हस्के, विजय शिंदे, प्रमोद मगरे, लखन दांडगे, बाळू वाघमारे, नवल सूर्यवंशी, बाळू दाभाडे, सचिन भुईगळ, सोनू नरवडे, कपिल बनकर, बाळू दाभाडे, सुनील साळवे, अंकुश शिंदे, मच्छिंद्र बनकर, गुल्लू वाकेकर, प्रमोद तायडे, गौतम कहाळे, आशुतोष नरवडे, विशाल रगडे, शुभम मगरे, प्रथम कांबळे, नितीन साळवे, प्रमोद सदाशिवे, राज हिरे, नरेश पाखरे, अविनाश दांडगे, सतीश जाधव, प्रमोद वासनकर, संदीप वाहुळ, प्रीतम वाघमारे, सिद्धार्थ रत्न पारखे, राहुल गायकवाड, अभिमन्यू आंबोरे आदी आंबेडकरी चळवळीतील नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
जो जनसुरक्षा कायदा भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी पारित केलेला आहे, तो भाजप सुरक्षा कायदा आहे. लोकशाहीची हत्या करणारा जो कायदा आहे. देशामध्ये यापूर्वी अनेक कायदे अस्तित्वात होते, परंतु अर्बन नक्षलवाद आणि माओवाद्यांच्या नावावरती हे एकंदरीत लोकशाहीची गळचेपी निर्माण करणारा हा कायदा यांनी या ठिकाणी काढलेला आहे. आतापर्यंत ज्या ज्या पद्धतीनं लोकशाहीची हत्या भारतीय जनता पार्टीने केलेली आहे, वारंवार आंबेडकरी समुदायाच्या चळवळीच्या वतीने त्यांचा विरोध आम्ही रस्त्यावरती उतरून केलेला आहे. या माध्यमातून आम्ही जनतेला देखील आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या वेळेस तुम्हाला तुमच्या हक्क आणि प्रश्नांच्या संदर्भाने लढा उभा राहावा लागेल, त्यावेळेस हे तुम्हाला उचलून हे डांबतील आतमध्ये तुरुंगामध्ये. हा अतिशय घातक असा कायदा आहे. हा कायदा जो आहे ही आधुनिक पेशवाई आहे, हिटलरशाहीचा हा प्रकार आहे भारतीय जनता पार्टीचा आणि त्यांच्या संबंध जे काही यंत्रणा आहे त्यांचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आणि यापुढे देखील जर या पद्धतीने या कायद्याच्या पुढे जर यांनी काही पावलं उचलायचा प्रयत्न केला तर आंबेडकरी चळवळीच्या वतीने त्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही विरोध करू.
या पण मात्र सर्वात महत्त्वाचं ह्या राज्यात, इतर राज्यामध्ये हा कायदा लागू आहे ना?
नाही, इतर राज्यामध्ये जे आहेत ना, कायद्याचं स्वरूप जे आहे त्या कायद्याच्या स्वरूपाचा याच्यामध्ये डिफरन्स आहे. प्रत्येक ठिकाणी आता यापूर्वी देखील त्यांनी कायदे आणलेले आहेत, परंतु आज जो ह्यो काही कायदा त्यांनी आणलेला आहे हे येणाऱ्या काळामध्ये एक प्रकारची हुकुमशाही आणण्याकरिता आहे. त्याचं इम्प्लिमेंटेशन म्हणून महाराष्ट्रापासून या ठिकाणी ते सुरुवात करत आहेत. अंबानी आणि अडाणी सारखे जे काही लोक आहेत त्यांनी पाळून ठेवलेले, त्यांच्या हातामध्ये हे महाराष्ट्र राज्य पाहिला पाहिजे, जायला पाहिजे आणि जनतेने रस्त्यावर येऊच नाही याकरिता हे प्रयत्नशील आहेत. त्याच्यामुळे याचा कायद्याचा विरोध होणं गरजेचं आहे.
ह्या गोडस नावाने काळा कायदा महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी पारित केलेला आहे. हा कायदा, या कायद्याला पूर्वी पर्यायी कायदे होते बरेचसे, झोपडपट्टी दादा, सीडी, ईडी जे काय असेल ते सगळे कायदे होते. या कायद्याची मोकाई होता. या कायद्याची गरज का भासली याचं कारण आहे की याचं संशोधन केलं. जे कामगार आहेत, कामगार चळवळी चालणारे आहेत, जे श्रीमंत लोक आहेत भारतातले, त्या लोकांच्या कारखान्याला सुरक्षता मिळावी, त्या लोकांना संरक्षण मिळावं, कोणी कारखान्यावर आंदोलन करू नये, कोणी रोडवर येऊ नये आणि या भाजपला रोखू नये, यासाठी हा जनसुरक्षा कायदा या महाराष्ट्र शासनाने आणलेला आहे. आणि हा कायदा सर्वसामान्याचा तो सर्वसामान्यासाठी काळा कायदा आहे. कारण जो जो गरीब अल्पसंख्याक समाज आहे त्याला रस्त्यावर आल्याशिवाय त्याचे प्रश्न सुटत नाहीत, म्हणून तो नेहमी रस्त्यावर येतो. त्यांनी रस्त्यावर येऊ नये, सरकारच्या विरोधामध्ये बोलू नये, सरकारला जाब विचारू नये, यासाठी हा जनसुरक्षा कायदा या ठिकाणी पारित केलेला आहे आणि हा कायदा रद्द करण्यात यावा अशा प्रकारची मागणी आम्ही सगळे आंबेडकरवादी समतावादी विचारसरणीचे लोक करीत आहोत. धन्यवाद.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.